श्री स्वामी समर्थ. मीन राशीच्या भाविक श्रोत्यांनो, आश्चर्याचा क्षण जवळ येत आहे, ज्याची तुम्ही कित्येक महिने वाट पाहत होता. तोच गुरु सिंहासन योग या ऑगस्ट महिन्यात तुम्हाला अद्वितीय वरदान घेऊन येतोय. गुरु हा ग्रह सिंह राशीत स्थान घेऊन मीन राशीवर आपली पूर्ण दृष्टी टाकतो आहे आणि हीच दृष्टी आयुष्यात चमत्कारी मोडतोड घडवणारी आहे. या महिन्यात अनेक मीन राशीचे लोक एका जुन्या अडथळ्यावर मात करून नवी दिशा स्वीकारताना दिसतात. ज्यांनी मागील काळात नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षणात अडथळे अनुभवले, त्यांच्यासाठी हा महिना गुरुच्या कृपेचा आहे. एक नवा प्रस्ताव, नव्या जबाबदाऱ्यांचं निमंत्रण, जे तुमचं स्थान समाजात वाढवतील. आर्थिक स्थिती, धनलाभाचे योग निर्माण होत आहेत. विशेषतः पुत्रसुख, वारसहक्क किंवा परत मिळणारी थकीत रक्कम या बाबतीत नवी उमेद जागवणारा काळ आहे. गुरुच्या कृपेमुळे व्यर्थ खर्च आटोक्यात येईल आणि संपत्तीची योग्य गुंतवणूक घडेल. घरातल्या वातावरणात सौहार्द, प्रेम आणि एकोप्याची भावना वाढेल. गुरुच्या सिंहासन योगामुळे एखादा जुना वाद मिटून जाईल. लग्नाच्या, नवीन नात्याच्या चर्चांनाही चालना मिळेल. शुभकार्यात गुरुवार निवडावा, कारण तोच गुरुचा दिवस, तोच समाधानाचा दिवस. मानसिक शांती मिळवण्यासाठी ध्यान आवश्यक आहे. हातपाय दुखी, रक्तदाब, झोपेचा त्रास जाणवू शकतो, पण सतत ओम श्री गुरवे नमः हा जप एकवीस वेळा सकाळी केल्यास मन प्रसन्न होईल आणि शरीराची थकवा दूर होईल. पंधरा ऑगस्टपासून एकवीस ऑगस्टपर्यंतचा काळ प्रवास, धार्मिक स्थलभेटी आणि दानधर्मासाठी उत्तम आहे. जर गुरुवारच्या दिवशी प्रवासास सुरुवात केली तर संपूर्ण प्रवास यशस्वी आणि सुरक्षित ठरेल. या महिन्यात शक्य असल्यास एकदा गुरुचरण व्रत पाळा. गुरुवारी पिवळा प्रसाद वाटा व श्री दत्तगुरूंच्या मंदिरात पिवळ्या फुलांचं अर्घ्य द्या. हे व्रत गुरूंची विशेष कृपा आणतं. मीन राशीच्या जीवनासमोर आता एका नव्या युगाची दारे उघडत आहेत. जे काही हरवलं होतं ते परत येईल, जे अपेक्षित नव्हतं तेही घडेल. पण सगळ्याच मागे उभा आहे तो गुरुचा सिंहासन योग. विश्वास ठेवा, प्रार्थना करा आणि तुमच्या जीवनात चमत्कारांना सामोरं जा. जर ही भविष्यवाणी उपयोगी वाटली असेल तर माझ्या संत प्रभू या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करून आपलं आध्यात्मिक कुटुंब वाढवा.